Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महागाव पिंपरी येथे d.j मुक्त विसर्जन, टाळ मृदुंगाच्या गजरात बाप्पाला उत्साहात निरोप. गुरुवर्य तानाजी बापू यांच्या मार्गदर्शनात पिंपरी येथे पारंपरिक संस्कृती जोपासत टाळ मृदुंगाच्या जयघोषात बाप्पाला निरोप देण्यात आला आहे. डीजेच्या वाढत्या ध्वनी प्रदूषणाचा परिणाम लहान मुलं, वयोवृद्ध, आजारी रुग्ण यांना जास्त होत होता. त्यामुळे सर्व गावकऱ्यांनी मिळून d.j मुक्त गणपती विसर्जन करण्याचे ठरवले आणि त्यामुळे आज पिंपरी, तालुका महागाव येथे गुरुवर्य हरिभक्त पारायण तानाजी बापू बोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच d.j मुक्त गणपती विसर्जन मिरवणूक टाळ आणि मृदुंगाच्या जयघोषात अतिशय हर्षोल्लासात करण्यात आले आहे. या उपक्रमाचे जिल्हास्तरावर कौतुक केले जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी महागाव तालुका प्रतिनिधी शुभम खंदारे, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.